राज्यातील विधानसभा निवडणूक 2 महिन्यांपूर्वी पार पडली. यात अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काम केले. मात्र चंद्रपूर विधानसभा निवडणुकीत ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गृहमतदान प्रक्रियेत कार्य केले त्यांना अजूनही त्यांच्या कामाचे मानधन मिळालेले नाही. त्यामुळे गृहमतदान यंत्रणेत सहभागी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रश्न पडला आहे की नेमके मानधन रखडले कुठे आहे. सुदृढ लोकशाहीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशाने भारत निवडणूक आयोगाने 85 वर्षावरील मतदार आणि 40%पेक्षा जास्त दिव्यांगांचे प्रमाणपत्र असलेल्या मतदारांसाठी गृहमतदानाची सोय उपलब्ध करून दिली. याच अनुषंगाने चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात विविध आस्थापनेतून तेथील कर्मचाऱ्यांची मदत घेऊन यंत्रणा तयार करण्यात आली. या यंत्रणेने नागरिकांच्या घरी जाऊन मतदान घेतले. 3 ते 4 दिवस ही प्रक्रिया चालली. या कर्तव्याचे मानधन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मिळणे अपेक्षित होते. मात्र 2 महिने लोटूनही मानधन न मिळाल्याने चंद्रपूर निवडणूक अधिकारी आणि तहसील प्रशासन यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.